भक्ती बर्वे इनामदार मराठीमधली एक अस्सल लाजवाब अशी अभिनेत्री. या अभिनेत्रीचा दहा सप्टेंबर हा जन्मदिवस. भक्ती बर्वे प्रामुख्यानं सर्व रसिकांच्या लक्षात राहिल्या त्या ती फुलराणी या पुलंच्या नाटकातल्या भूमिकेमुळं. गारंबीचा बापू लाल्या किंवा संभाजी म्हणजे काशीनाथ घाणेकर हे जसं समीकरण तसं ती फुलराणी म्हणजे भक्ती बर्वे असं रसिकांनी अगदी मान्य करून ठेवलं. जाने भी दो यारो या एव्हरग्रीन चित्रपटामध्ये त्या खलनायिकेच्या भूमिकेमध्ये अफलातून अशा जाणवल्या. आई रिटायर होते या नाटकातला त्यांचा बाळ कर्वे यांच्यासोबतचा अभिनयही खूपच गाजला. त्याआधी त्या आकाशवाणीवर आणि दूरदर्शनवर निवेदिका होत्या. मराठी नाट्यक्षेत्रातल्या कामगिरीसाठी त्यांना एकोणीसशे नव्वद साली संगीत नाटक अकादमी पुरस्कार देण्यात आला.